मुलांना टिफिनला काय द्यायचं याचं टेन्शन की नाही प्रत्येक आयांना असतं आणि मुलं आजकालची मुलं की नाही भाज्या बिलकुल खात नाहीत. मुलांना भाज्या खाऊ घालणं म्हणजे की नाही आईसाठी खूप मोठा टास्क असतो. तर आज की नाही आपण भाज्यांपासूनच की नाही
7 दिवसांसाठी 7 प्रकारचे हेल्दी पराठे बनवणार आहोत.
नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते.
हा जर व्हिडिओ बघितला ना तर 7 दिवस मुलांना टिफिनला काय द्यायचं याचं टेन्शन तुमचं नक्की जाईल.
तर इथं सर्वात आधी एक पालकची जुडी घेतलेली आहे मी. आता ही जुडी मी स्वच्छ निवडून घेतली आहे, थोडीशी कट करून घेतलेली आहे. आता याला 2 ते 3 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता एका पातेल्यामध्ये की नाही मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. गरम पाणी झालं की ही आपण जी पालक स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे ना ती पाण्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता ही पालक जी आहे ना आपल्याला पाण्यामध्ये 1 ते 2 मिनटं फक्त शिजवून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आली की गॅस बंद करून द्यायचा आहे. खूप जास्त शिजवायची नाही आहे. बघा पाण्याला उकळी आलेली आहे. एखादा मिनटं मी शिजवून घेते आहे. 1 मिनटं झालं की लगेच गॅस बंद करून देते मी. तुम्ही अशीच एक 5 मिनटं झाकूनही ठेवू शकता जर तुमच्याकडे वेळ असेल तर. आता याला की नाही मी पाण्यातून काढून घेणार आहे पालक आणि पूर्ण थंड करून घेणार आहे. बऱ्याचदा काय होतं सकाळच्या घाई गडबडीमध्ये वेळ कमी असतो तर हा पालक थंड होण्यासाठी थांबण्यापेक्षा की नाही पालक काढून थंड पाण्यामध्ये ठेवा आणि नंतर बारीक करा. तर आता हा पालक मी पूर्ण थंड करून घेतलेला आहे. इथे बघा 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरे, भरपूर असा लसूण घेतलाय, आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि मिरची घेतली गरजेनुसार हिरवी मिरची. हे सर्व मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता जी थंड झालेली पालक आहे ना ती पण मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. एकदम बारीक प्युरी बनवून घ्यायची आहे. बघा इथे पालकची सर्व पालक मी मिक्सरला बारीक करून घेते. बऱ्याच मुलांना की नाही पालकची भाजी आवडत नाही, तर मग अशा पद्धतीने तुम्ही पालकचे पराठे बनवू शकता. इथे बघा मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गरजेनुसार गव्हाचं पीठ घ्यायचं कमी जास्त. आता की नाही यामध्ये आपण हिरवी मिरची, आलं, लसूण जे बारीक केलेलं होतं की नाही ते घालून घेते मी. त्यानंतर धना पावडर, हळद, पांढरे तीळ, चवीनुसार मीठ. आता जे पालक मी बारीक करून घेतला होता ना तो घालून घ्यायचा आहे आपल्याला. लगेच पाणी घालायचं नाही, या पालकमध्येच आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. लागेल तसं पाणी घालून आपल्याला परत ही कणिक मळून घ्यायची आहे. खूप जास्त एकदम पाणी घालायचं नाही. आता मी थोडंसंच पाणी घालते.
जर तुमचं पीठ कमी असेल ना तर पाणी घालायची गरज पडणार नाही. इथं माझं पीठ थोडंसं जास्त आहे त्यामुळे थोडंसं पाणी घातलेलं आहे वरून मी. जशी आपण चपाती बनवण्यासाठी कणिक मळतो ना तशीच आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. अगदी पटकन होणारी ही रेसिपी आहे. खूप छान पराठे लागतात हे पालकचे पराठे. इथं बघा लागेल तसं पाण्याचा वापर करते मी आणि कणिक मळून घेते. खूप जास्त पातळी मळायची नाही आहे, घट्टसर कणिक मळायची आहे. याच कणकेच्या तुम्ही पुऱ्याही बनवू शकता, पालकच्या पुऱ्या, त्याही खूप छान तयार होतात. ही आपली कणिक मळून तयार झालेली आहे बघा. आता थोडंसं तेल लावून घेते. सेम कणकेच्या तुम्ही पुऱ्या किंवा पराठे तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही बनवू शकता. आज आपण पराठे बनवणार आहोत. मुलांच्या टिफिनसाठी की नाही उत्तम पर्याय आहे. तर खूप छान पराठे होतात पालकचे आणि शिवाय पौष्टिक आणि हेल्दी आहेत. इथे बघा जशी आपण चपाती लाटतो ना तसेच हे पराठे लाटून घ्यायचे आहेत. सेम चपातीसारखेच मी हे लाटून घेते. आता गॅसवरती तवा ठेवलाय गरम होण्यासाठी. तर छान असा याचा आता आपण पराठा बनवून घेऊयात. याच्या तुम्ही पुऱ्याही बनवू शकता. जर तुम्ही कुठे बाहेर प्रवासामध्ये चालला असाल ना तर त्याच्या पुऱ्या बनवून जर तुम्ही घेतल्या ना तर पुऱ्या छान 2 दिवस छान टिकतात, बिलकुल खराब होत नाहीत. तर पराठे जर आवडत नसतील तुमच्या घरी कोणाला तर त्याचे पुऱ्याही तुम्ही बनवू शकता. तर इथे बघा मी हा पराठा लाटून घेतलेला आहे. जशी चपाती लाटतो ना आपण तसाच हा पराठाही लाटून घ्यायचा आहे. सेम चपातीसारखंच बनवायचं आहे आपल्याला. इथं गॅसवरती तवा गरम झालेला आहे आता आपला. लगेच आता आपण चपातीसारखाच हा पराठा भाजून घेणार आहोत. एकदा तुम्ही हा पराठा बनवून बघा, मुलं किती आवडीने खातील बघा. चीज जर तुमच्या घरी असेल ना तर चीजही थोडंसं तुम्ही किसून रोल करून मुलांना हा पराठा देऊ शकता. थोडंसं टोमॅटो सॉस लावायचा पराठा भाजल्यानंतर आणि वरून चीज थोडंसं किसून घालायचं खूप छान. आणि रोल करून की नाही सॉस लावून तुपामध्ये भाजून घ्यायचा, खूप मस्त लागतो चीज रोल पराठा. इथे आवडीनुसार तेल तूप तुम्ही लावू शकता आणि मस्त असा आपला हा पालकचा पराठा तयार झालेला आहे. मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही हा पराठा नक्की बनवून बघा, खूप छान तयार होतो. दह्यासोबत खूप छान लागतो, त्यानंतर लोणच्यासोबतही खूप छान लागतो खायला. तर इथं बघा मस्त असा आपला हेल्दी पौष्टिक पालकचा पराठा तयार झालेला आहे. मुलांच्या टिफिनला किंवा मग तुम्ही सकाळच्या नाश्त्याला हा पालकचा पराठा बनवू शकता. आता पुढचा जो पराठा आहे तो आपण बटाट्याचा पराठा बनवणार आहोत, आलू पराठा. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा हा आलू पराठा आहे.
खूप छान लागतो चवीला. माझ्या मते तर ही रेसिपी सगळ्यांनाच माहिती असेल, इतकी सोपी आहे आणि सगळेच बनवत असतील. आलू पराठासाठी काय काय साहित्य घेतले ते बघूयात. ओवा घेतलेला आहे 1 चमचा, भरपूर असा लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. हे सर्व की नाही पाणी न घालता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. इथे 5 ते 6 बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊयात. गॅसवरती कढई ठेवली आहे, तेल घातलंय 2 ते 3 चमचे. तेल छान गरम झालं की जिरे मोहरी घालायचे फोडणीला. आता जे वाटण केलेलं हिरवी मिरचीचं आपण जे वाटण होतं ना ते घालून घ्यायचं आहे. इथे फक्त जिरे घातलेले आहेत, मी मोहरी नाही घातली. खूप जण की नाही कांदा पण बारीक चिरून घालतात, पण मी इथं कांदा घालत नाही, फक्त बटाटा घालते आणि बाकीचे मसाले. त्यानंतर इथे आता हळद, धना पावडर, थोडंसं हिंग घातलेलं आहे. मिरची छान अशी तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. कांदा घातला की पराठा बनवताना थोडासा फुटतो आणि जर तुम्ही हा पराठा सकाळी बनवला असेल ना तर संध्याकाळपर्यंत खराब होतो, कारण की वास येतो कांद्याचा. त्यामुळे मी कांदा घालत नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कांद्याचा वापर करू शकता. चवीनुसार मीठ. कधी कधी कांदा घालून पण बनवते, पण मग एखाद्या वेळेस बनवते, पण नेहमी ज्यावेळेस मी बनवते ना तर असेच बनवते सेम पद्धतीने, फक्त बटाट्याचा वापर करते. आता इथे बघा हे बटाट्याची भाजी बनवून घेऊयात आपण. बटाटा मॅश करून घेतलेला आहे मी, जितका होईल तितका बटाटा मॅश करून घ्यायचा आहे. बघा आपली भाजी तयार झालेली आहे. आता लगेच आपण पराठा बनवून घेऊयात. कणिक मी आधीच मळून घेतलेली होती, कणिक छान भिजू द्यायची. आता की नाही इथे पराठा बनवून घेऊयात. बघा मी दाखवलेल्या पद्धतीने तुम्ही पराठा बनवू शकता, म्हणजे तुमचा ज्यावेळेस पराठा बनवाल ना तुम्ही आलू पराठा बिलकुल फुटणार नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही आलू पराठा बनवला ना तर व्यवस्थित सगळीकडे बटाट्याची भाजी पसरल्या जाईल आणि छान असा आपला पराठा तयार होईल. इथे बघा सर्वात आधी हाताने थोडंसं थापून घ्यायचं कधीही पराठा बनवताना, आणि छान असं पीठ लावून की नाही आपल्याला आलू पराठा लाटून घ्यायचा आहे. गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. तूप घालायचं आहे, आवडीनुसार तूप तेल तुम्ही काही लावू शकता, पण तूप लावले ना पराठे खूप छान लागतात, टेस्टी होतात. तर इथं मी तुपाचा वापर करते. आता लगेच की नाही आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. खूप मस्त हा आलू पराठा होतो. आणि ज्यावेळेस आपण आलू पराठा भाजतो की नाही खूप जास्त वेळा उलटायचा नाही, 1-2 ते 3 वेळाच उलटायचा आहे. आवडीनुसार तुम्ही तेल तूप काही वापरू शकता, पण इथं मी तुपाचा वापर करते.
खूप छान लागतो हा आलूचा पराठा. तर इथे बघा मस्त असा हा पराठा मी भाजून घेतलेला आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही हा मुलांना आलूचा पराठा बनवून देऊ शकता टिफिनला किंवा सकाळच्या नाश्त्यालाही बनवू शकता. तुम्ही हा नुसता जरी खाल्ला ना तरी खूप छान लागतो किंवा सॉससोबत खाऊ शकता किंवा दही असेल तर दह्यासोबत खा. छान असा आपला आलू पराठा तयार झालेला आहे. आता इथे की नाही आपण व्हेजिटेबल पराठा बनवणार आहोत. इथे बघा टोमॅटो, पत्ताकोबी, कांदा, शिमला मिर्च आणि गाजर बारीक कट करून घेतलेला आहे. जितकं होईल ना तितकं बारीक कट करून घ्यायचं आहे. पॅनमध्ये थोडंसं की नाही तेल घातलं 1-2 चमचे आणि सर्व भाज्या एकत्र भाजून घेते मी. एखादा 2 मिनिटं आपल्याला हे भाज्या भाजून घ्यायच्या आहेत. खूप जास्त भाजल्या नाहीत तरीही चालतील. भाज्यांपुरतं मीठ घालायचं आहे बघा इथे चवीपुरतं, थोडंसं लाल तिखट आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण थोडंसं कमीच घालायचं. मुलं खात असतील तर एकदम कमी घालायचं. धनेपूड घालते थोडीशी आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्या आपल्या भाजून तयार झालेल्या आहेत इथे बघा. आता की नाही याच भाज्यांमध्ये की नाही मी थोडासा सॉस घालते, टोमॅटो सॉस. खूप टेस्टी हा व्हेजिटेबलचा पराठा तयार होतो. इथे बघा सॉस घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेला आहे. आता थोडंसं मेयोनीज घालते, असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आता माझ्याकडे होतं म्हणून मी घातलेलं आहे. तुमची मुलं जर भाज्या खात नसतील ना तर तुम्ही हा पराठा एकदा त्यांना बनवून द्या, बघा कसे मागून मागून खातील. आवडीनुसार तुम्ही कुठल्याही भाज्यांचा वापर करू शकता. आता इथे बघा एक छोटीशी चपाती लाटून घेतलेली आहे मी आधीच. ही भाजी बनवून घेतलेली आहे ना आपण, पूर्ण थंड करूनच घ्यायची आहे. आता थोडीशी 1-2 चमचे भाजी मी चपातीवरती टाकून घेतलेली आहे, सगळीकडे पसरून घेतली बघा. आणि आणखीन एक चपाती मी लाटून घेतलेली आहे आणि वरून बघा मी दाखवलेल्या पद्धतीने की नाही वरून मी अशी एक चपाती टाकून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने की नाही आपल्याला ही चपाती जी आहे ना पॅक करून घ्यायची आहे. आता हा पराठा आपण भाजून घेणार आहोत. पिझ्झासारखा हा पराठा लागतो, पिझ्झाला मागं सारतो, इतका छान तयार होतो. जर चीज असेल ना तुमच्याकडे तर तुम्ही आतमध्ये चीजही किसून घालू शकता. चीज घातलं ना तर इतका छान हा पराठा तयार होतो ना, अगदी पिझ्झा जसा खातो ना आपण तसाच तयार होतो आणि हेल्दी. तर इथे बघा मी तूप लावून मस्त असा आपला हा खरपूस पराठा भाजून घेतेय. माझ्याकडचं चीज संपलेलं होतं, माझ्याकडे चीज आणला ना माझी मुलं फक्त कोरडं चीज खाऊन घेतात, इतकं आवडतं त्यांना. तर इथे आपला व्हेजिटेबल पराठा तयार झालेला आहे, टम्म फुगलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि खायला तर खूप मस्त लागतो. तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनला तुम्ही हा पराठा नक्की द्या. पुढची टिफिन रेसिपी आज आपण बघणार आहोत दुधी भोपळ्याचे पराठे.
अतिशय पौष्टिक आणि हेल्दी हे पराठे आहेत. भोपळा म्हटलं की सगळे नाक मुरडतात माझ्या घरात, तर फक्त मी याचे थालीपीठ आणि पराठे बनवले ना तर खूप आवडीने खातात. तर इथे एक दुधी भोपळा घेतलेला आहे, त्याची साल काढून तो भोपळा मी किसून घेतलेला आहे. आता इथं हिरवी मिरची, भरपूर असा कढीपत्ता, भरपूर असा लसूण, 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. हे सर्व की नाही आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाणी घालूनही बारीक करू शकता. आता इथं किसलेल्या भोपळ्यामध्ये की नाही 2 वाटी गव्हाचं पीठ घालते मी. गरजेनुसार तुम्ही कमी जास्त गव्हाचं पीठ घालू शकता, तुम्हाला किती गरज आहे त्यानुसार. आता जे बारीक वाटण करून घेतलेली हिरवी मिरची होती ना ती घालायची आहे आपल्याला. त्यानंतर 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा की नाही हळद, हे सर्व मी की नाही यामध्ये घालून घेणार आहे. थोडंसं एक पाव चमचा हिंग घातलेला आहे, चवीनुसार मीठ, भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता पाणी न घालता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. गरजेनुसार परत पाणी घालायचं आहे. भोपळ्याला पाणी सुटतं त्यामुळं एकदम जास्त पाणी घालायचं नाही. आधी जितकं होईल तितकं पीठ मळून घ्यायचं आहे आणि नंतरच पाणी घालायचं आहे. थोडंसं तेल घालते, 2-3 चमचे, ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण तेल घातलं की आणखी पराठे जे आहेत ना आपले सॉफ्ट तयार होतात. तर बघा इथे थोडंसं तेल घालून मी पुन्हा एकदा हे पीठ मळून घेणार आहे, छान असं मिक्स करून. बघा इथं पाण्याची गरज पडत नाहीये, भोपळ्याला पाणी सुटल्यामुळे की नाही वरून एक्स्ट्रा पाणी घालायची गरज पडत नाही. मला वरून थोडंसं पीठ घालावं लागणार आहे. माझं हे पीठ जे आहे ना पातळ झालेलं आहे, त्यामुळे मी थोडंसं पीठ आणखीन ॲड करते बघा यामध्ये. शक्यतो पाण्याची गरज पडतच नाही. जर तुम्ही पीठ जास्त घेतलं असेल ना तर पाणी वापरावं लागेल आपल्याला एक्स्ट्राचं. तर बघा इथे आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. खूप हेल्दी, टेस्टी आणि पौष्टिक हे पराठे आहेत. माझी मुलं ना भोपळ्याची भाजी बिलकुल खात नाहीत, जबरदस्ती त्यांना खाऊ घालावं लागते. पण बऱ्याचदा मी मग भोपळ्याचे पराठे बनवते किंवा थालीपीठ बनवते. थोडंसं पीठ चिकट झालेलं आहे म्हणून थोडंसं तेल लावून घेते. मुलांच्या टिफिनला तुम्ही हा पराठा नक्कीच देऊ शकता, इतका छान तयार होतो आणि मुलं खूप आवडीने खातील बघा तुम्ही, किंवा सकाळच्या नाश्त्यालाही तुम्ही बनवू शकता. आता की नाही आपण लगेच पराठे बनवायला घेऊयात. गॅसवरती तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. आता इथे बघा एक उंडा घेतलेला आहे मी आणि आपल्याला याचा पराठा बनवून घ्यायचा आहे. जशी आपण चपाती लाटतो ना तसंच आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. पीठ लावून आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे, चपातीसारखाच लाटून घ्यायचा आहे. बघा इथे तवाही आपला छान गरम झालेला आहे. तेल थोडंसं घालून घेते.
तवा छान तापला की जसं आपण चपाती आणि दुसरे पराठे भाजतो की नाही तसाच हा पराठाही भाजून घ्यायचा आहे. तुमची मुलं जर भोपळा खात नसतील ना तर एकदा असा पराठा तुम्ही बनवून द्या, बघा किती आवडीने खातील. त्यांना कळणार सुद्धा नाही की आपण हे दुधी भोपळ्याचे पराठे बनवलेले आहेत. खूप टेस्टी हा पराठा तयार होतो आणि शिवाय हेल्दी आहे भरपूर. आठवड्यातून एकदा तरी मी हा पराठा बनवतेच. संध्याकाळच्या जेवणाला म्हणा किंवा सकाळच्या नाश्त्याला तुम्ही हा पराठा बनवू शकता. मस्त असा आपला हा दुधी भोपळ्याचा पराठा तयार झालेला आहे. टिफिनची पुढची रेसिपी बघूयात आपण. पत्ताकोबीचा पराठा. पत्ताकोबी म्हटलं ना तर बिलकुल मुलांना आवडत नाही, अशी ना भाजी तर बिलकुल खात नाहीत. माझी मुलं तर बिलकुल भाजी खात नाहीत पत्ताकोबीची. तर त्याचाच आज आपण पराठा बनवणार आहोत. इथं जो एक पत्ताकोबी घेतला होता ना मी, तो किसून घेतलेला आहे. आता की नाही यामध्ये बघा 2 वाटी मी गव्हाचं पीठ घालते. पिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. आता गव्हाचं पीठ 2 वाटी घेतलेलं आहे. 3 चमचे बेसन पिठाचा वापर केलेला आहे मी. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे, जेवढी होईल ना जास्त घालता येईल तितकी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातली ना आणखी पराठे खूप छान तयार होतात. 1 चमचा मोठा ओवा घेतलेला आहे मी. ओवा थोडासा असा चोळून घालायचा आहे बघा. आता की नाही इथे बघा 1 छोटा चमचा जिरे घेतलेले आहेत, 1 छोटा चमचा हळद, 2 छोटे चमचे धना पावडर, पाव चमचा हिंग. खूप छान हे कोबीचे पराठे तयार होतात. लाल तिखट घालते थोडंसं, गरजेनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता आवडीनुसार. जर मुलं खूप तिखट खात असतील तर तुम्ही घालू शकता, तर कमी घाला. इथे बघा 2 ते 3 चमचे मी लाल तिखट घातलेला आहे. लाल मिर्च पावडर घातली आहे. इथं तुम्ही हिरव्या मिरचीचं वाटणही घालू शकता. 3-4 चमचे तेल घालते मी. तेल घातलं ना तर पराठे आपले खूप छान एकदम सॉफ्ट तयार होतात. चवीनुसार मीठ. पत्ता कोबीचे ना पराठेच मी शक्यतो जास्त बनवते, भाजी नाही बनवत. मुलं खूप भाजी आवडीने खात नाहीत, मुलं काय माझे मिस्टरसुद्धा खात नाहीत. तर एखाद्या वेळेस पत्ताकोबीच्या वड्याही खूप छान तयार होतात. वड्या बनवते कधी, मग पराठे बनवते. वड्यांची रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की बघा. खूप छान तयार होतात पत्ताकोबीच्या वड्या. तर इथे बघा गरजेनुसार पाण्याचा वापर करून हे मी कणिक मळून घेतलेली आहे. पत्ताकोबीचं ज्यावेळेस तुम्ही पराठ्यांचं पीठ मळताना त्यावेळेस लगेच पराठे करून घ्यायचे. त्याचं कारणही सांगते, पत्ताकोबीला पाणी लगेच सुटतं आणि पीठ आपलं जे कणिक असते ना ते पातळ होते, त्यामुळे लगेच पराठे बनवून घ्यायचे आणि पीठ शिल्लक ठेवायचं नाही, नाहीतर लगेच आपली कणिक पातळ होते आणि नंतर आपल्याला पराठे लाटता येत नाहीत व्यवस्थित. आता जशी आपण चपाती लाटतो ना तसाच हा पराठा लाटून घ्यायचा आहे बघा.
सेम चपातीसारखाच पीठ लावून गॅसवरती तवा ठेवलाय गरम होण्यासाठी. तवा छान गरम झाला की लगेच आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. आवडीनुसार तेल, तूप किंवा बटरचा वापर करू शकता. इथं मी तुपाचा वापर करते. शक्यतो ज्यावेळेस आपण पराठे बनवतो ना त्यावेळेस तुपाचा वापर करा, म्हणजे पराठे खूप टेस्टी लागतात खायला. तर इथे बघा तूप लावून मी छान असा आपला पराठा भाजून घेणार आहे. कोबीचा एकच पदार्थ माझ्या मुलांना खूप आवडतो, तो म्हणजे मंचुरियन. कोबीचे मंचुरियन केले ना त्यांना बास म्हणावं लागतं, त्यावेळेस त्यांना बिलकुल वास येत नाही. नाहीतर अशी भाजी केली की लगेच म्हणतात खूप वास येतो, आम्हाला आवडत नाही. तर बघा असे मस्त असे आपले हे पत्ताकोबीचे पराठे तयार झालेले आहेत. छान असा हा पराठा मी भाजून घेतलेला आहे. खूप छान हेल्दी आणि पौष्टिक आपला कोबीचा पराठा तयार झालेला आहे मुलांच्या टिफिनसाठी. नक्की बनवून बघा. पुढची टिफिन रेसिपी आहे आलूचा पराठा. हा जो आलूचा पराठा आहे ना, बटाट्याचा पराठा, थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे मी. व्हिडिओ नक्की बघा, कुठेही स्किप करू नका बघा. तर इथे बघा मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. ते उकडलेले बटाटे मी किसून घेतलेले आहेत किंवा तुम्ही बारीक मॅश करून घेऊ शकता. आता इथे भरपूर असा लसूण, कढीपत्ता, 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. हे सर्व की नाही मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. पाणी न घालता किंवा पाणी घालूनही करू शकता, थोडंसं पाणी घालायचं फक्त. आता इथं 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 4 चमचे बारीक रवा घेतलेला आहे. पीठ तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त घेऊ शकता. भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. हळद घालायची आहे 1 चमचा, धना पावडर. आलूचा पराठा ना बनवायला खूप सोपा आहे, पटकन तयार होतो. आता जे आपण हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं होतं ना ते घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ. आता हे की नाही आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. इथे लगेच पाणी नाही घालत आहे बघा, आधी बटाट्यामध्येच मी कणिक मळून घेते, नंतर गरजेनुसार पाण्याचा वापर करायचा आहे, लागेल तसं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे याचं. इथे बटाटा मी उकडून किसून घेतलेला आहे, शिजवलेला बटाटा घेतलेला आहे. खूप छान आणि खूप सॉफ्ट हा पराठा तयार होतो आणि टेस्ट म्हणाल तर भन्नाट लागते याची. तर इथे बघा मस्त असं आपली ही कणिक मळून तयार झालेली आहे. आता लगेच मी पराठा करून घेते. सेम पद्धतीने पराठा बनवायचा आहे, जशी चपाती लाटतो ना तशीच याची चपाती लाटून घ्यायची आहे बघा. घाई गडबडीमध्ये पटकन होणारी ही रेसिपी आहे, थोडीशी वेगळी आहे, एकदम साधी सोपी आणि टेस्टी रेसिपी आहे. चव म्हणाल तर खूप छान चवीला हे पराठे लागतात आणि पटकन होते, बिलकुल वेळ लागत नाही.
इथे बघा, जशी चपाती लाटून घेते ना तशीच मी पराठा लाटून घेतलेला आहे इथे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून सांगा की आपली ही रेसिपी कशी झालेली आहे. तर इथे बघा, मी हा पराठा लाटून घेतलेला आहे. गॅसवरती तवा गरम करायला आधीच ठेवलेला होता. तवा छान गरम झाला की आपल्याला नेहमीसारखा पराठा भाजून घ्यायचा आहे. तेल किंवा तूप लावून आवडीनुसार काही तुम्ही लावू शकता. हा पराठा तुम्ही टोमॅटो सॉस, दही किंवा लोणचं किंवा कुठलीही चटणी असेल ना त्याच्यासोबतही खाऊ शकता किंवा फक्त तूप लावून रोल करूनही खाऊ शकता. इतका छान हा पराठा तयार होतो. छान असा आपला मुलांच्या टिफिनसाठी आलूचा पराठा तयार झालेला आहे. पुढची टिफिन रेसिपी आहे बीटरूटचा पराठा. अतिशय हेल्दी आणि पौष्टिक हे पराठे होतात. तर इथे बघा, 2 बीटरूट घेतलेले आहेत मी. तर इथे याची साल काढून बारीक कट करून घेतलेले आहेत. हे बीट आहे ना मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचं आहे, आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरे, भरपूर असा लसूण, अद्रक, हिरवी मिरची, कढीपत्ता हे पण मी मिक्सरला बारीक करून घेते. बघा इथे बीटरूट पण मी बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता की नाही यामध्ये मी गव्हाचं पीठ घालते. गरजेनुसार गव्हाचं पीठ घालायचं आहे, कमी जास्त. त्यानंतर बारीक रवा, एक 3 ते 4 चमचे बारीक रवा घेतलेला आहे. 2 वाटी पीठ असेल गव्हाचं तर एक 4 चमचे बारीक रवा घालायचा आहे. धना पावडर 2 चमचे छोटे धना पावडर, चवीनुसार मीठ, हळद नाही घालायची. आता की नाही आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. कुठलाही पराठा ज्यावेळेस आपण पालेभाज्यांचा पराठा बनवतो ना लगेच पाणी घालायचं नाही, कारण की ज्या भाज्या असतात ना त्याला पाणी सुटलेलं असतं, त्यातच आपल्याला आधी कणिक मळून घ्यायची आहे आणि गरज पडली ना तर वरून पाण्याचा वापर करायचा आहे. इथे बघा मी पाण्याचा वापर थोडासाच केलेला आहे आणि एकदम जर पाणी घातलं ना तुम्ही तर पीठ पातळ होतं आपलं कणिक, त्यामुळे की नाही लागेल तसंच पाणी घालायचं आहे. इथे बघा आपलं छान अशी ही कणिक मळून तयार झालेली आहे. आता लगेच आपण हा बीटरूटचा पराठा बनवूयात. खूप हेल्दी, खूप पौष्टिक असा हा पराठा आहे. खरंच आठवड्यातून एकदा तरी मुलांना तुम्ही हा बीटरूटचा पराठा द्या, नक्की द्या. तर तुम्ही हा पराठा सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता, घरातल्या सगळ्या मंडळींसाठी. खूप हेल्दी हा पराठा आहे आणि बनवायलाही खूप सोपा आहे. अगदी कुणीही बनवू शकतं इतका सोपा हा पराठा आहे. जशी चपाती लाटतो ना आपण तसंच हा पराठा लाटून घ्यायचा आहे. इथे बघा मी सगळे जे पराठे बनवलेले आहेत ना तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेले आहे आणि घरातीलच आपल्या कमीत कमी साहित्यांमध्ये हे छान पौष्टिक पराठे तयार होतात. मुलांच्या टिफिनसाठी की नाही अतिशय हेल्दी पौष्टिक हे मी 6 पराठ्यांचे प्रकार तुम्हाला दाखवलेले आहेत.
तर तुम्ही नक्की बनवा बघा तुम्ही. तर इथे बघा हा पराठा मी लाटून घेतलेला आहे. गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तवा छान गरम झाला की तेल किंवा तूप लावून आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. आवडीनुसार तुम्ही तेलाचा, तुपाचा किंवा बटरचा वापर करू शकता. अतिशय हेल्दी, पौष्टिक आणि टेस्टी हे पराठ्यांच्या रेसिपी मी तुम्हाला दाखवलेल्या आहे. पूर्ण आठवडाभर मुलांच्या टिफिनला काय बनवून द्यायचं याचं टेन्शन आता बिलकुल सोडून द्या आणि ह्या रेसिपी ट्राय करून बघा. अगदी घरातीलच साहित्यांमध्ये ह्या रेसिपी तयार होतात आणि ज्या आपण भाज्या घेऊन येतो ना भाज्या बनवायला, त्यापासूनच आपण हे हेल्दी पौष्टिक पराठे बनवलेले आहेत. इथे बघा छान असा आपला हा बीटरूटचाही पराठा तयार झालेला आहे. खूप टेस्टी तयार होतो हा की नाही पराठा, शक्यतो दह्यासोबत खूप छान लागतो खायला. तर मस्त असा आपला हा बीटरूटचा पराठा तयार झालेला आहे. मुलांना नक्की बनवून द्या. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.